राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण. हा जगन शेठ, अरे घरामध्ये असते ना तुम्ही? अरे आमचा व्याज पण देत नाही, मुद्दल पण नाही. आज दोन महिने झाले. तुम्ही काय सांगला मला की पुढच्या नऊ तारखेला देतो म्हणून. आज बारा तारीख आली. नाही नाही नाही, हे बघा, तुम्हाला जर जमत नसेल ना तर तुम्ही खोली खाली करा. तुम्ही कोण? यांचे भाऊ, शेजारी. तुम्ही देताय पैसे यांचे, मग कशाला बोलताय? हा, चला निघा. हे बघा जगन शेठ, मला काय बी माहीत नाही. मला माझे पैसे मिळाले तर झालं बस, मला बाकी दुसरं काय नाही माहीत. हा, अहो तुम्ही गेले दोन महिने हेच सांगताय मला. नाही नाही नाही, हे बघा, मी अजून दोन दिवस थांबतो. दोन दिवसात पैसे नाही भेटले तर मला खोली खाली करायला लागेल. ठीक आहे ना? राधे राधे, राधे राधे.